आता देईजो अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. आता आपण भाष्याकडे लक्ष द्या. तुम्ही जसे मला बोलवाल त्याप्रमाणे मी बोलेन. सूत्रधार ज्याप्रमाणे दोरी हलवीत असतो तशी दोरीच्या आधीन असलेली कळसूत्री बाहुली नाचत असते. तैसा मी अनुग्रहितू, साधूंचा निरूपितू, ते आपुलिया परी अलंकारितू भलतया परी. त्याप्रमाणे मी साधूंचा अनुग्रहित असून साधूंचा निरोप सांगणार आहे. त्यामुळे त्यांनी मला भाष्य करताना हवे तेवढे अलंकृत करावे. तव श्री गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे न लगे काही, आता ग्रंथात चित्त देई झडकरी वेगा. तेव्हा सद्गुरु निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञानदेवा, आता विनवणीचे बोलणे थांबवावे आणि गीतेवर भाष्य करण्यास प्रारंभ करावा. या बोला निवृत्तीदासू, पावुनी परम उल्हासू, म्हणे परियसा मना अवकाशू देऊन या. सद्गुरूंची आज्ञा ऐकून निवृत्तीदास ज्ञानदेव यांना परम उल्हास झाला आणि ते म्हणाले, माझ्या मुखातून प्रकट होणारे शब्द आपण शांत मनाने श्रवण करावेत. तरी पुत्र स्नेहे मोहितू, धृतराष्ट्र असे पुसतू, म्हणे संजया सांगे मातू कुरुक्षेत्रीची. पुत्रांच्या प्रेमाने मोहित झालेला धृतराष्ट्र राजा हा संजयास म्हणाला, हे संजय, कुरुक्षेत्रावर काय घडत आहे ती हकीकत मला सांग.